चला भाऊ मतदान
करायला हो, चला भाऊ मतदान करायला. बोलो 18 साल होई घरकडे, बोलो 18 साल होई घरकडे. ए बाबा, ए बाबा, ए बाबा, शादी कराय दे, पोरी जोडी जमाय दे, शादी कराय दे, पोरी जोडी जमाय दे.
अरे बाबा, थांब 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 थांब. हा, हे काय चाललंय? हा, अरे 18 वर्ष वय लग्नाचं नसतं बाबा, जबाबदार नागरिक व्हायचं असतं, जबाबदार नागरिक.
लग्न करून तुम्ही जबाबदार नागरिक होणारच आहे.
हा, तसा जबाबदार नागरिक नाही रे बाबा. मतदान यादीमध्ये नाव नोंदवून बघ, आता विधानसभेची निवडणूक आहे, 20 नोव्हेंबरला निवडणूक आहे. 20 नोव्हेंबरला सकाळी मस्तपैकी आपलं मतदान यादीमध्ये नाव असेल तर सकाळी उठायचं, आधार कार्ड घे, पॅन कार्ड घे, मतदान कार्ड घे आणि छानपैकी मतदान करायला जायचं आणि असं जबाबदार नागरिक व्हायचं.